आता आपण देवाची आंघोळ केलेली आहे. देवाला हीच मागणी मागतो का सगळा वेटा परिवार असा एकत्रित राहू दे, सुखी राहू दे आणि अशीच आनंद उत्साह दरवर्षी साजरा करू दे.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
चालेल.
So hey guys, good morning and welcome back to my channel. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर आता बघू शकता मी किती वाजता उठले आहे सकाळी. आज खूप जास्त लवकर उठली आणि बघा आता किती वाजले हो दाखवते. किती वाजले सांगा हो, किती वाजले?
तीन एकोणीस म्हणजे तीन वाजता उठलो आपण.
आम्ही तीन वाजता उठलो आणि आताच पहिला ब्रश वगैरे करून घेतला, तोंडच धुवून घेतला पहिला, कारण की मला भाजी बनवून ठेवायची आहे मला.
एकोणीस.
आणि त्याच्यानंतर मग मी रेडी व्हायला जाईल, कारण की आज आम्ही जायला निघालो आहोत आमच्या कुटुंबा कुटुंबाच्या बरोबर. सांगा कुठे हो?
जेजुरी.
आज आम्ही जाणार आहोत जेजुरीला. तर त्याची तयारी चालू आहे ही सकाळची, म्हणजे टिफिन जेवण. बोला ना हो, बोला जरा बोला.
हा, पहिला आपण महडला जाऊ, वरदविनायकचे दर्शन घेऊ.
हां, जेजुरीला जाण्या अगोदर आमचा पहिला एक दर्शन आहे गणपती बाप्पाचा, वरदविनायक गणपती बाप्पाचं दर्शन होईल पहिला, त्याच्यानंतर जेजुरी आहे. तर तिथे दुपारी जेवणासाठी म्हणजे सर्वांना डबे सांगितल्यात, कारण की दुपारचं जेवण घरचं जेवण होईल आणि त्याच्यानंतर रात्रीचं जो जेवण होईल तो कुटुंबाचा होईल तिकडे नाश्ता वगैरे नंतर. तर ही सर्व आता तिकडची तयारी चालू आहे बघा. आणि मी घेतलेलं आहे भाजीमध्ये ही भाजी बघा, कारण की मला हीच भाजी, आम्हाला हीच भाजी आवडते ना हो. पण याच्यामध्ये शेंगा टाकल्यात, ब्लर आले. हां, हे बघा, फ्लावर, बटाटा आणि शेंगा. आम्हाला हीच भाजी जास्त आवडते आणि चांगली असते, पटकन होते पण भाजी आणि सुकी पण होते मस्त छान. त्यासाठी मी हीच भाजी घेते. तर चला आता जरा भाजी वगैरे बनवायला घेते आणि भाजी झाल्यानंतर तुम्हाला रेडी वगैरे होऊनच भेटते. तर आता इथे झाले आहे मी रेडी आणि आता पहिला दिवाबत्ती करून घेते आणि भाजीसुद्धा माझी झाली आहे. तर आता पहिला बत्ती करून घेते चला.
तर चला गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आता बघा माझं सर्व झालं, मी झाले रेडी. तर आता आम्ही ह्या साड्या सर्व मॅचिंग आहेत, वेटा कुटुंब पूर्ण महिला मंडळ आमचं असं मॅचिंग आहेत, ह्या साड्या आहेत. आणि बघू शकता साडी कशी आहे, खूप छान आहे. तुम्हाला पूर्ण लुक नंतर दाखवते. त्याच्या अगोदर पहिला भाजी भरून घेते, कारण की अंशू आत्ता उठला आणि आंघोळीला गेला आणि पटापट लवकर आम्हाला सामान पण गाडीमध्ये घेऊन जायचं आहे. तर हे बघा माझी भाजी तर झाली आहे मस्त. आता आपण भाजी भरूया बघा.
मस्त वाटाण्याची भाजी.
ओला आवडते ना,
हम्म, आणि शेंग पण आहे त्याच्यात.
शेंगा वगैरे सगळं टाकले आज. हे बघा दोन डबे याच्यासाठी घेते, कारण की मस्त मिल बाटके खाणे काय ना.
हम्म.
आज सर्वजण डबे घेऊन येणार आहेत, बघूया कोणा कोणाच्या डब्याला काय काय. डबे तर भरून घेतले मी भाजीचे. आणि हा भाकरी आहेत ना त्यांच्या ऑर्डरीच्या आहेत, तर त्या वहिनीकडे सांगितलं मी, वहिनी आणणार आहे. तर चला हे बघा आता झालो आम्ही तिघे पण रेडी. आणि आता तिथे आले आहे गाडी, बस आली आहे. तर आता हे जातील पहिला बॅग घेऊन. इकडे बघा आमच्या बॅग आहेत, दोन बॅग आणि एक पिशवी आहे. तर इथे हंशू आणि हे बघा मॅचिंग आणि मॅचिंग टी शर्ट पण आहेत, पण ते उद्या ना हो?
चला
जा पटकन.
उद्या उद्या.
तर आता हे आणि हंशू तर गेले बॅग घेऊन गाडीवर ठेवायला, कारण की बस तर आले आहे. आता सर्वजण येणारच आहेत. मी समीक्षाला आता जस्ट कॉल केलेला, सोडला समीक्षा दोघींना पण कॉल करून घेतला. तर मी तर आहे रेडी. आता हे पहिला बॅग वगैरे ठेवून येतील, मग मला घ्यायला येतील. तर आता आम्ही निघू आणि तुम्हाला हां तुम्हाला सर्व तिकडे सांगेन मी आम्ही पहिला कुठे जाऊ आणि कसं कसं जाऊ ते सर्व तुम्हाला तिथे गेल्यानंतरच सांगेन मी. तर चला आता आपण पहिला जाऊया. आता पटकन मी काय असेल तर सामान राहिलं असेल पटकन चेक करते एकदा, आणि मी पण निघते, कारण की नाही तर तिथे निघायचं होतं लवकरच, लवकर बस होणार होते. तर आपली सर्व मंडळी पण आले असेलच. तर चला आता तुम्हाला डायरेक्ट तिकडेच भेटते आणि सर्व तुम्हाला बघायला ट्राय मॅचिंग वगैरे झालं सर्व महिला मंडळ तिथे गेल्यावर दाखवते. चला तर चला हे बघा आता अंशुला अंशुला आणि बॅग वगैरे ठेवून आले आणि मला कॉल आला समीक्षा चला मला गाडी निघाली.
चला चला डबा.
ओ एसी पण गेली, एसी चालला बघा. चला तुम्हाला डायरेक्ट बस जवळ गेल्यानंतरच भेटते मी, मला कॉल पण आले, समीक्षाचा असेल कॉल. चला बाय. तर आता मी पोहोचले मंदिराजवळ आणि इकडे बघू शकता ही वाली बस आणि इथे बघा सर्व. तर आता मी आले आमच्या मंदिराजवळ आणि इकडे बस वगैरे आल्यात आणि सर्व मंडळी आमची इथे आली आहे. आता बघू शकता मोठी आई आणि आई. आई सांगा चला आपला प्रवास पहिला आता कुठे जायचा आहे?
आता पहिला आपला इथं
जेजुरीला जायचं, जेजुरीला.
पहिला जेजुरीला ना, पहिला महड गणपतीचं दर्शन.
त्याला मढला जायचा, नंतर जेजुरी.
हा जेजुरी
येताना एकविरा.
येताना म्हणजे दुसऱ्या दिवशी एकवीरेचं दर्शन आहे. आणि तुम्हाला पूर्ण मंडळ दाखवते मी इथे कोण कोण आलं ते सर्व. चला ही बघा बस बघा मोंटी भाऊ तयार होऊन आलेत मस्त आज व्हाईट अँड व्हाईट. चला आता आपल्याला निघायचं आहे. इकडे बघा आमचा देवारा, हा बघा. चला आमची मोठी आई आणि <laughs> या भाऊजा. हा चला आता निघायचं आहे, तर आता आम्ही निघू लगेच. हे बघा, चला <laughs> चला भाऊ.
असा असा उभा राहा.
मोठ्या आई झालं आता आमच्या देवाऱ्याचे इथे बेटा कुटुंबीय कुलदैवत. तर आता आपल्याला निघायचं आहे लगेच. आता बस पण सोडतील पटापट. नाही बघा ताईचं झालं.
चल ते काय
तुम्ही आता काय वरती घेऊन हो. हा, तर इकडे बघू शकता ताईने घेतलं आहे इथे मोदक आणि पोली पोली पुरणपोळी मस्त. आणि पाया पडायला चालत वरती आता गण गणोबाच्या इथे. तर सर्वजण पाया वगैरे पडून घेतील आणि लगेच आता बस पण सोडतील, दोन बस आमच्या. आणि इकडे बघा आई <laughs> या लवकर. आणि बघा सगळं मॅचिंग मॅचिंग झालं बघा. सोम पारस, चला बाहेर मंडळी दाखवते सर्व. जा चला हंशू ये लवकर.
हा जा.
हंशू हंशू तुम्ही इकडे तुम्ही दोघा ठीक आहे. हे बघा आमचा सोम रेडी झाला आहे बघा. आणि सोमची हाईट जरा मला द्या. पारशा इकडे ये, पारस कम यार.
नाही जामात छोटे छोटे भारी असते.
बघ ना ये लवकर ये, त्याला पण घे ये.
आता स्पॉन्सर ना?
हा
नक्की नक्की ना स्पॉन्सर?
इसको सब झुटमुट बोलती हूँ मैं. हे बघा हंशू ये जास्त. बघा हाईट कोणाची कमी आहे सांगा. सगळ्यात जास्त हाईट कोणाची कमी आहे? माझी माझी. त्याच्यानंतर पारस, हंशू आणि मग सोम. चला बसमध्ये धमाल ना.
चलो गाईस, बाय बाय.
तर निघाले आमची मंडळी. चला बसची वाट बघतात ना. भाऊ इकडे बघा भाऊ, हे बघा भाऊ सर्व सर्व तयार आहेत. भाऊ इथं बघा, हे बघा सर्व सामान वगैरे रेडी. अंशू पारस ताई इथे. हे बघा ताई सामान आल्या. भाऊ भाऊ इथे बघा भाऊ आहेत. भाऊ भाऊ इकडे बघा भाऊ. आणि हा बघा बाबू बघा. बाबू हाय कर, हाय हाय कर लवकर. बघ कसं रेडी झाले, स्वेटर वगैरे घातले मस्त. थंडी आहे ना. निखिल निखिल इथे बघा. दीदी हाय कर. आई ही बघा आमची छोटी ब्लॉगर. ती मला घेते, मी तिला घेते ना दीदी.
बोल काय तरी.
हाय मोठी ब्लॉगर, मोठी ब्लॉगर. चल ये ताई इथे बघा सलोनी. हे बघा सर्वजण रेडी झालेत. भाऊ इथं इथे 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 लक्ष नाही तुझं, इकडे बघ लवकर. हे बघा सर्वजण रेडी रेडी. बाबू पण रेडी झाले. आई इथे बघा मागे कोण आहे, तिला बघा दीदी कोण आहे बघा. हे बघा सर्वजण रेडी. आणि कुंजू बाबू हाय का, हाय. इथे ताई. हे बघा सर्वजण रेडी. आई इथे बघा. नाही ताई समोर समोर. हे बघा कुठे चाललं सांगा जरा. <laughs> जेजुरीला बघा मॅचिंग झाले सर्वजण. हे बघा बॅगा बघा. चला आई इथं आई आई हे बघा आईची बघा तयारी, हातात पिशवी घेऊन उभी आहे आई. बस मध्ये बसायचं बाकी आहे ना आई. <laughs> हे बघा आईच बघा, आई तुमची बॅग हे बघा. हा आणि वहिनीने बघा भाकरी आणल्यात, परत घ्या बघा लवकर भाकरी बघा. राणीताई वहिनी इकडे बघा अजून टीम आमची बघा, पूर्ण परिवार आहे बेटा. आई आई हा बघा आई गाडी आली थांबा, टेम्पो आले थांबा जरा दाखवते थोडं. बघा भाऊ, हे बघा भाऊ पण सर्वजण रेडी झाले आहेत. भाऊ कुठे झाले बोला. हा बघा बाबा तुम्ही सांगा ना कुठे चाललं, मी सांगितलं तिथं. हे बघा सर्वजण रेडी आहेत. भाऊ पण भाऊ बघा म्हणजे भाऊ पण तयार आहेत आता. चला सर्वजण जेजूरला. आणि इकडे बघू शकता बस पण आता आले आहे, अजून एक बस पण आहे दुसरी. आणि इथे बघा तर आता सर्व पॅकिंग चालू आहे, म्हणजे बॅग वगैरे ठेवतील त्याच्यामध्ये. आणि इथे सर्व आमचे बाकीची मंडळी राहिलेली बघू शकता. चला आता बस वगैरे आल्या आहेत हे बघा, आणि सर्वजण झाले आहेत रेडी. चला आमचं मंदिर बघा, हा बघा मंदिर. तर आता थोड्याच वेळामध्ये बस वगैरे सुटणार आहे, तुम्हाला दाखवतो मी थोड्या वेळात. चला इथे बघा आमचा ओम, ओमला घेतला नाही मी, आमचा ओमच राहिला, सगळी आली फक्त ओम बाकी होता बघा. <laughs> आमचा ओम ऐका बघा ओम आणि इथे सनू आणि सोनू बघा मॅचिंग झालं त्या पण. ही सोनू आणि सानू, वा सानू आणि सोनू, ही सानू आणि सोनू. कोणतरी तुम्ही ओळखताय ओळखताय ते बघा कोण आहेत या, ट्विन्स आहेत दोघी पण. चला आता मस्त मज्जा करूया बसमध्ये ना. बाय बाय. फुलराडा बघा तयारीचा फुलराडा. तुम्ही इथे बघू शकता इकडे आहेत सर्व नवतरुण मित्र मंडळ ग्रुप आणि इकडे यांचं सामान ठेवायचं काम चालू आहे बघा. चला ह्याला सामान पॅक करू द्या. तर हे बघा आता सर्वांची व्हिडिओ वगैरे काढून झाला आणि या दोघी पण दिदी सर लेट आल्या थोड्याशा ना, थोडं लेट झाला ना, सर्वांची झाली. चला कुठे झालं सांगा. <laughs> आज फुल राडा गाडीमध्ये वाटते ना का. चला बघा कुठे जायचं वहिनीला झाडांचा हा ये लाईन नाही अशा
सगळ्यांचं
ये
फोटो नाही काढून
हा काय फोटो व्हिडिओ हे बघा सोम बघा कसं आले बघा, बघा सोम.
मला पण पाहिजे फोटो.
चला हे बघा सगळी टीम आमची बघा. ए वहिनी चल बोल काय बोलते बोल लवकर. हे बघा सांग. हा त्याच्यानंतर पहिला गणपती. हा बघा जेजुरीच्या अगोदर पहिला मढ, हा पहिला मढ गणपती बाप्पाचं दर्शन आहे पहिला, त्याच्यानंतर मग जेजुरी आणि त्याच्यानंतर एकविरा दुसऱ्या दिवशी ना. चला हे बघा कशा वाटतात सगळ्या बघा मॅचिंग सांगा जरा, कमेंट करा. दिसता का तुम्ही येता का? सलोनी बघा आमची लास्टला गेले. सलोनी दिसतंय बघा, हात करा वरती. चला आता बसमध्ये धमाल ना.
हम्म.
चला ही बघा, चलो बाय बाय. बघा बोला एअरकोट कोट जय मल्हार.
सदानंदाचा गणपती बाप्पा
येलकोट मोरया.
मंगळमूर्ती
मोरया.
गणोबा की
जय. तर तुम्ही आता इथे बघू शकता आमच्या देवाऱ्यामधले हे देव आता आपल्याला जायचं जेजूरला घेऊन. आता आई आपल्याला थोडं सांगतील. आई बोला.
आता ही देव घेऊन आपल्याला जेजुरीला आंघोळ करायला न्यायचे आहे.
जेजुरी
हा,
हा
आंघोळ करा.
देवांची आंघोळ करायला न्यायचे आहे.
हा
त्या- हा हा.
त्याला नारायणला बोलवून देत.
नीरा नदीवर आम्ही आता घेऊन जाणार आंघोळीसाठी देवाला. नंतर जेजुरीला गेल्यानंतर मग अभिषेक होणार, गोंधळ होणार.
हा तर बघा, चला आता सर्वजण निघणार आहेत. तर आता इथे बघू शकता आमच्या देवाऱ्यातले देव, हे बघा.
येळकोट येळकोट
जय मल्हार, जय मल्हार. तर चला इथे बघू शकता आता देव देव घेऊन आम्ही चाललो आहोत. जय मल्हार. येलकोट. या, या, चला या, चला. जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, जय
बोल बोल का येलकोट.
जय मल्हार.
जय मल्हार.
पुढे पुढं येलकोट.
आता येलकोट.
जय मल्हार, येलकोट.
जय मल्हार. गणोबा की.
जय. बघा सोम, ओम, हंशू आणि मी कुठे भटकतो बघा. आम्ही काय बघतो माहितीये का? इथे कुठे दुकान खुलं आहे का बघतो चॉकलेटचा.
च्विंगम.
कारण की कोणाला चॉकलेट पाहिजे? सोम नुसता माझ्या मागे लागले, मला चॉकलेट पाहिजे, आता नानी चॉकलेट पाहिजे, पण मागे लागले चॉकलेट पाहिजे.
हो, मीच लागला.
चिमण्या चिमण्या.
काय चिमण्या इथं बोल चॉकलेट पाहिजे, चिमण्याला चिमण्या पाहिजे बघा सकाळ सकाळी.
गाईस, तुम्ही पण चॉकलेट द्या मला एक एक रुपयेवाला आणि लाईक पण करा.
हा बघूया चला आता यांचे ये लकी, ये लकी आहेत का, लकी आहेत का अनलकी आहेत बघू.
हा, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
चालू आहे, चालू आहे.
चालू आहे, चालू आहे.
दिसलं होमला दिसलं. चला बघूया, चला चलो चलो.
चला चॉकलेट.
हे बघा चॉकलेट कंपनी. बघा आलेलो चॉकलेट घ्यायला. चाललो चाललो ना.
काय फालतू कुठे
घेतला बघा, काय घेतला दाखवा. बघा सकाळ सकाळ थंडा पितात फ्रुटी.
माझा याचा, माझा, माझा याचा,
माझा सगळं माझा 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 आहे माझा.
काय दिसतच नाही.
चला चलो.
माझा.
हा बघा आम्ही अजून वेटिंगला होती, आमची बस नाही आली. आणि बाबू आला बघा चहा प्यायला. ते बघा कशाला आलास तू?
तिला तुझ्या
ती मम्मी आली, जा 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 नाही तुझा मम्मीच्या जवळ.
चप्पल नाही त्याच्या पायात.
इथे बघ, हाय कर पहिला इथे, हाय इथे, इकडे ए इथं हाय कर.
तिथं टाकले का बघ, नाही तर दुकानात, दुकानात टाकले का बघ.
आई तो ओमू गेला तो. ए बाबू इथं हाय कर.
इथं हाय कर, असं कर, हाय.
हाय. ते बघा सगळे थांबले चहा पितात. अजून बस. ए चला बस आली ना, चला आले, चला आले.
नाही नाही.
झुट्टे आगे ये, चल चला आता बस आल्यावर दाखवते तुम्हाला. तर चला आता आमची बस सुद्धा आली आहे दुसरी. आणि इकडे बघू शकताय बघा इकडे ड्रायव्हर आणि तुम्हाला दाखवते सगळं. आता आमची पण बस निघाली आहे आणि इकडे बघू शकता सर्वजण बसले आहेत, आईस वगैरे सर्व.
चला आता प्रवासाला सुरुवात होण्या अगोदर मस्त बोलूया आपण.
येळकोट येळकोट सदानंदाचा
जय मल्हार, येळकोट,
गणोबा की एकविरा माते की येळकोट येळकोट सदानंदाचा.
जय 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 मल्हार, येळकोट. चला चला दीदी चल. जय जाम लेट करंट. आता बस निघाली आणि इथे बघा भाऊ, चलो घुमने के लिए सांगा. ए, वडापाव नाश्त्याची तयारी आहे बघा इथे. चला आता कोण कोण दाखवते तुम्हाला. इथे बघा ताई भाऊ, इकडे बघा ताई सर भाऊ, इकडे ही ताई, आई मी पडत. इथे बघा तुमची व्हिडिओ माझे ना पडायला लागला व्हिडिओ साठी. इथे बघा बाबा आई ताई तिथे सांगा भाऊ इकडे. हा इथे ओ हंशू हंशू, इथे आमची वहिनीची टीम. इकडे बघा ताई भाऊ बाबू, इथे बघ बाबू, हे बाबू इकडे बघ, हाय कर हाय. चला असो वहिनी दीदी सलोनी बघा इथे, इकडे आहेत भाऊ स ताई. दीदी इकडे बघ, इथे बघ, हाय हाय. इथे बघा छाया ताई तुझ्या पाठीमागे आल्यास का? हा मग इथे बघा भाऊ आई, इकडे ताई दोघे, दोनच सीट बघा आरामात यायला लागेल मला इथं मध्ये आता मध्ये. इकडे बघा ताई, दीदी इथे बघ, ए दीदी इथे आमचे भाऊ, सीट खाली आहे कोणासाठी आहेत का? हा इकडे ताई भाऊ. समीक्षा ढोलकी कोणासाठी आणली सांगा लवकर. हा आधी इकडे हे बघा दोघे जण, अजून सीट खाली आहे, खाली आहे बघा. इथे भाऊ भाऊ इकडे, इथे बघा सगळं हाय करा जरा. निखिल लास्ट टीम तुम्ही ओळखता का बघा <laughs> कोण आहे सांगा. ही बघा आली बघा जिया जिया. तर तुम्ही आता बघू शकता आम्ही पोहोचलो आहोत श्री वरदविनायक अष्टविनायक क्षेत्र महड महडचा गणपती. तर इकडे आता लाईन पण खूप जास्त आहे आणि आमची पब्लिक तर गेले आहे तिकडे सर्वजण.
हम्म.
चला दर्शन तर बाहेरूनच घ्यायचं आहे आता आम्हाला.
बाहेरूनच घेतो तर तिथं आपल्याला टाइम आहे ना जेजुरीला.
हे बघा, तर हे बघा आता आम्ही पोहोचलो तिथे मस्त गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. पण दर्शन तर काय होणार नाही कारण की खूप जास्त गर्दी आहे इथे.
आणि आम्हाला जेजूरला जायचं आहे,
हा आणि जेजूरला पण जायचं आहे आम्हाला आता सगळ्यांना.
तिथं टाइम होईल म्हणून दर्शन इथून लांबूनच घेऊ.
चला दर्शन बाहेरून दर्शन करतो आम्ही.
चला.
आता आमचं झाला दर्शन बाप्पाचं, गणपती बाप्पाचं. आणि ताईने आमचं काय घेतला? शेंगा. बघा इथे शेंगा आहेत मस्त, चिंच आहे, बोर आहे. हे बघा भाऊ अंशू चिंचा घ्यायला बघा, चिंच घेतो आम्ही का. बघा कोणाच्या तोंडाला पाणी सुटला चिंच बघून? सगळ्यांच्या
ताई
सगळ्यांच्या पाणी सुटला. चला आता जरा खाऊ घेतो काहीतरी आणि तुम्हाला आता बसमध्ये गेल्यावर गेला का? तर चला आता आमचा इकडे झाला गणपती बाप्पाचं दर्शन, वरदविनायक गणपती बाप्पाचं दर्शन तर झाला. आता आम्ही चाललो डायरेक्ट जेजुरी. हे बघा सर्वजण आले परत गाडीमध्ये.
चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ.
चला जेजुरीला जाऊ. आता तुम्हाला डायरेक्ट जेजुरीला इथे आले तर माझ्याजवळ नायरा, आणि नायरा सर्व व्हिडिओ बघते माझ्या ना. नायरा सांग कुठली वाली बघितलीस सांग.
नवीन नवीन आणि पहिल्यापासून टाकलेली तीच तीच बनवलंय.
हा, आणि डान्स करते ते बघते का नाही?
मग ते
सगळ्या बघते. कशा असतात, कशा असतात व्हिडिओ?
हा चांगली.
हा मस्त. बघा नायरा माझ्या जवळ आली ना. नायरा माझ्या जवळ आले बघा, माझ्या बाजूला बसले बघा नायरा इकडे बसले माझ्या बाजूला.
नायरा का मायरा?
नायरा <laughs> सांग नायरा, सांग नायरा का मायरा?
नायरा.
नायरा, तिचं नायरा नाव आहे, मायरा नाही नायरा. चला आता आपण जेवायला भेटू हा ना नायरा. मी पण मायराच बोलतो तुला. नायरा बाय कर, बाय. बघा आता इथे आम्हाला अडीच वाजले आणि आता मध्ये आम्ही थांबलो कुठे कुठे थांबलो आता माहित नाही. सासवड, सासवड.
बघा कशा भुकायल्या मग कशा.
आणि कसं भुकायला बघा वहिनीने काय आणलं बघू. हा वहिनी दाखव तर काय डब्बा दाखव लवकर इकडे. ही यांची ही खोल, यांची ही खोल आपली, ती पण आपली दाखव. हे बघा मी आणले इथे मस्त वाटाण्याची भाजी.
याच्यात वटण होत.
वहिनीने पण वाटाण्याची भाजी, फक्त वहिनीने पनीर ऍड केलं याच्यात ना वहिनी.
मटर पनीर, मटर पनीर बोलतो त्याला.
हे बघ बोल बोला. ए रानताई काय आणली भाजी बोला लवकर. रानताई भाजी दाखवा.
नाही आणली, खायला आलंय.
वहिनी वाढी दे वहिनी. रंजिता वहिनी वाढी दाखव. बघा हा तुम्ही काय आणले? आईने काय आणले तिथं? आईने. ए ताई डब्बा तिकडे वाटतात बघा ताई.
भाकर द्या बस बस,
हे सलोनी त्याला आवाज दे. हे बघा सर्वजण जेवायला बसले इकडं.
भाकर तर द्या.
काय हे बघा चिली पार्सल पाठवा. हे वहिनी चिली घेती. हो हे बघा इकडे जेवायला बस.
चिली टाका इथं चिली.
ए चिली दे इकडे आहे ना. हे बघा चिली मागतात बघा चिली.
बस.
हे बघा सगळेजण जेवायला बसले आता. तर आम्ही पण जेवून घेतो. सोम सोम जेवून घेते तर मला भेटणार आहे ब्लॉग. वहिनी संपली सगळं जेवण आता. हे बघा वाढून वाढून सगळ्यांना. बघा अंशू जेवतोय माझा, अंशू जेवतोय. अंशू जेव. काय बोला लवकर, काय आणले भाजी? भाजी कसली आणले? भाजी काय आणले? मेथी, मेथीची भाजी आणली बघा ताईनी, मेथीची भाजी बघा सगळी जेवायला बसल्यात. वडी. आजी ताई, आजी ताई इकडे आई. हे बघा चला सगळे जेवायला बिझी झाल्यात. दे वांग्याचा भरता कोणी रानताईने आणलेला आहे वांग्याचा भरता. <laughs> चला आता पहिले जेवून घेते मी मस्त आणि तुम्हाला जेवणानंतर भेटते. बाबू तिथे बघ, हाय कर, हाय कर आपल्याला.
जेवला
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
बघ करता.
चिली घाल, तुला चिली घाली, सोयाबीन चिली घाली ना. काय खायला मम्मी काय आणलं मला दिलंच नाही. आता आमचं जेवण वगैरे झाला मस्त इकडे. आणि इथे बघा आई काय सांगतात, इथे आहे ना आई काय माऊलीचा काय
माऊली माऊली विसाव्याला आहेत.
माऊली विसावायला येते म्हणून अशी सांगते आई इथे. हा बघा आणि इथे सगळे जण आम्ही जेवण आमचं झाला जेवण वगैरे आणि आता आम्ही निघालोय बघा. चला या. तर हे बघा आता आम्ही पोहोचलो आहोत जेजुरीमध्ये आणि आता आलो आहोत नदीवर. हे बघा इथे देव घेऊन आता इथे देवांची आंघोळ वगैरे होईल पुढे. इकडे ना हे बघा, बघा समोर आहे नदी इथे. आता इथे आंघोळ होईल बघा देवाला.
हात लावूया. आपण हात लावू थांबा, आम्हाला पण हात लावायला देवा का? आम्हाला पण पाहिजे हात लावायला. देवा पांडुरंगा भगवंता आधी सगळ्यांचा सगळ्यांचा देवा, सगळ्यांचा रोग भोग दूर कर, सगळ्यांना अशा आनंदाने आनंदाने येऊन दे. एकोपाने राहू दे. बस बस.
रामकृष्ण देवा. आंघोळ केली सगळ्यांच्या अंगावर
आता आपण देवाची आंघोळ केलेली आहे.
हा.
देवाला हीच मागणी मागतो का सगळा वेटा परिवार असा एकत्रित राहू दे, सुखी राहू दे.
झालं आपली देवाची आंघोळ झाली, आता जायचं आपण मस्त. चला रूमवर जायचं, रूमवर चला.
एलकोट एलकोट सदानंदाचा.
चला पुढे सुद्धा.
पहिला ना थांबा.